shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. झारेकर गल्ली येथून हनुमान व्यायामशाळेच्या बाळगोपाळांनी घडवला ऐतिहासिक पराक्रम. शिवरायांच्या स्वराज्याचा संदेश देत बाळगोपाळांनी उभारला सिंहगड किल्ल्यात दरबार, गाव पद्धती शेती आणि मालक कुस्ती. अहिल्यानगरमध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झारेकर गल्ली येथील हनुमान व्यायामशाळा संघाच्या चिमुकल्या बाळगोपाळांनी साकारलेल्या सिंहगड किल्ला हा किल्ला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. त्या डॉक्टरांचा जामीन अर्ज फेटाळला. 2 दिवसात अटक न केल्यास कुटुंबासह पोलीस ठाण्यात बसणार, अशोक खोकराळे यांचा इशारा. एका प्रकरणात गुन्हा दाखल असलेल्या 2 डॉक्टरांचा तात्पुरता जामीन अर्ज आज अहिल्यानगर जिल्हा न्यायालयाने फेटाळून लावला. डॉक्टर गोपाळ बहुरूपी आणि डॉक्टर सुधीर बोरकर अशी या डॉक्टरांची नावे आहेत. न्यायालयाच्या या निर्णयानंतर या प्रकरणातील फिर्यादी अशोक बाबूराव खोकराळे यांनी जर पोलिसांनी येत्या 2 दिवसात आरोपी डॉक्टरांना अटक केली नाही तर आपण संपूर्ण कुटुंबासह पोलीस ठाण्यासमोर बसणार असा आक्रमक इशारा दिलाय. या प्रकरणातील एकूण 5 आरोपी डॉक्टरांपैकी डॉक्टर बहुरूपी आणि डॉक्टर बोरकर यांनी न्यायालयात तात्पुरत्या जामिनासाठी अर्ज केला होता. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार दिनांक 24 ते 26 ऑक्टोबर 2025 या कालावधीत अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडासह जोरदार वारे व मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने भारतीय जनता पक्ष तसेच संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला मोठा धक्का बसला. त्यांच्या निधनाने दुःखांकित झालेल्या सर्वच पक्षांमधील त्यांच्या स्नेहीजनांना त्यांच्याविषयी असलेल्या भावना व्यक्त करायच्या आहेत, यासाठी या शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.